सकाळपासून आपण बघतो आहे की पिंपरी चिंचवडकरांमध्ये मतदान करण्यासाठी एक उत्साह निर्माण झालेला आहे. सकाळी 7 वाजल्यापासून प्रत्येक मतदार वर्ग हे घराबाहेर पडले आहेत. आपल्यासमोर काही महिला मतदार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मतदान केलं, मतदारांचा कसा उत्साह पाहायला मिळाला?
खूप सुंदर उत्साह आहे. सिनियर सिटीजन पण बाहेर निघतात, आमच्यासारख्या मिडल एज लेडीज पण निघतात आहेत आणि यंगस्टर खूप चांगल्या प्रमाणे बाहेर निघालेले आहेत. ज्यांना सुट्ट्या नाहीत त्यांनी सकाळी मॉर्निंग हे केलंय, हाफ डेच्या नंतर पण येण्याचा प्रयत्न करतात आहेत आणि लांबून लांबून जिकडे याद्यांचा इकडे तिकडे जरी हे झालेलं असेल तरी पण लोक येऊन येऊन मतदान करतात आहेत आणि खूप छान वाटतं मतदान करताना.
कितव्यांदा मतदान करताय, कशी प्रक्रिया होती, काय सांगाल?
तसं मी आता 25 वर्ष झाले मतदान करते. प्रक्रिया ह्यावेळेस खूप चांगली आहे, कारण आपण आधी कसं फोटो वगैरे काही निघत नव्हते, त्यामुळं मतदानामध्ये थोडंसं फ्रॉड व्हायचा, पण आता तसं होत नाही. आता आपण ज्याला मतदान करतो तर आपल्या गॅरंटी मिळते की हा आपण ह्याच मतदाराला मत दिले, तर हे फॅसिलिटी खूप चांगली झाली यावर्षी.
कोणते मुद्दे डोळ्यासमोर ठेवून मतदान केले, असं वाटतं का की मतदान केल्यानंतर ते तुमच्या समस्या सुटतील, काय सांगाल?
नाही, आमची समस्या सुटणार आहेत, कारण की आम्हाला जे माहिती मतदान करायचं त्यालाच आम्ही मतदान केलेले.
तरुण आहात, काय सांगाल? ज्या तरुण महिला आहेत त्यांच्या काय अपेक्षा आहेत आणि असे कोणते मुद्दे आहेत ते त्यानुसार तुम्ही मतदान केलं?
मुद्दे म्हणजे पाणी महत्वाचं, म्हणजे पाणी, पाण्याची समस्या पहिली सुटली पाहिजे. ह्यासाठी म्हणजे नाही का महिलांचं, म्हणजे महिलांना तर पाणी लागतंच आहे, त्याच्यामुळे पहिला प्रश्न म्हणजे पाणी सुटणं बस. त्यासाठी आम्ही ज्याला आहे आता त्याला निवडून देणार, त्यांनी काम केलंच पाहिजे.
कॅमेरामॅन भानुदास हिवराडसह मी चैताली, आपलाआवाज, पिंपरी.